प्रश्न पहिला, प्रकाश किरणांची निर्वातात चाल स्पीड किती आहे? पर्याय एक, तीन गुणिले दहाचा आठवा घात मीटर प्रति सेकंद, दोन तीनशे त्रेचाळीस मीटर प्रति सेकंद, तीन हजार मीटर प्रति सेकंद आणि चार दहा हजार मीटर प्रति सेकंद. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, तीन गुणिले दहाचा आठवा घात मीटर प्रति सेकंद. प्रश्न दुसरा, खालीलपैकी सदिश राशी कोणती? पर्याय एक काल, दोन तापमान, तीन चाल आणि चार वेग. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार वेग. प्रश्न तिसरा, अश्वशक्ती आणि वॅट यांचा सहसंबंध काय? पर्याय एक, एक अश्वशक्ती बरोबर एक हजार वॅट, दोन एक अश्वशक्ती बरोबर दहा वॅट, तीन एक अश्वशक्ती बरोबर सातशे शेहेचाळीस वॅट आणि चार एक अश्वशक्ती बरोबर पाचशे साठ वॅट. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एक अश्वशक्ती बरोबर सातशे शेहेचाळीस वॅट. प्रश्न चौथा, धरणामध्ये साठवलेल्या पाण्यात कोणती ऊर्जा असते? पर्याय एक गतिज ऊर्जा, दोन स्थितिज ऊर्जा, तीन प्रकाश ऊर्जा आणि चार ध्वनी ऊर्जा. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन स्थितिज ऊर्जा. प्रश्न पाचवा, असाभोवती फिरणाऱ्या भोवऱ्यामध्ये कोणती गती असते? पर्याय एक कंपन गती, दोन नियतकालिक गती, तीन परिवलन गती आणि चार स्थानांतरणी गती. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन परिवलन गती. प्रश्न सहावा, पदार्थातील प्रोटॉन व न्यूट्रॉन यांना बांधून ठेवण्यासाठी आवश्यक बल कोणते? पर्याय एक केंद्रकीय बल, दोन विद्युत चुंबकीय बल, तीन गुरुत्वीय बल आणि चार घर्षण बल. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक केंद्रकीय बल. प्रश्न सातवा, विभवांतराच्या एककास काय म्हणतात? पर्याय एक कुलोम, दोन ओहम, तीन अँपियर आणि चार व्होल्ट. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार व्होल्ट. प्रश्न आठवा, परिपथामध्ये रोधाच्या एकसर जोडणीने परिणामी रोधामध्ये काय फरक पडतो? पर्याय एक वाढतो, दोन कमी होतो, तीन शून्य होतो आणि चार यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक रोध वाढतो. प्रश्न नववा, वीस हजार हर्ट्झपेक्षा जास्त वारंवारतेचा ध्वनी मानवास ऐकू येत नाही, या ध्वनीला काय म्हणतात? पर्याय एक श्रव्यातीत, दोन अवश्राव्य, तीन अतिश्राव्य आणि चार यापैकी नाही.
याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, श्रव्यातीत. प्रश्न दहावा, पाण्याचे तापमान चार डिग्री सेल्सिअस ते शून्य डिग्रीपर्यंत कमी केल्यास पाण्याच्या आकारमानात काय फरक पडतो? पर्याय एक, आकुंचन पावते, दोन, प्रसरण पावते, तीन, फरक पडत नाही आणि चार, यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, प्रसरण पावते. प्रश्न अकरा, कोणत्या रंगाचे विचलन सर्वात कमी होते? पर्याय एक, लाल, दोन, निळा, तीन, पिवळा आणि चार, हिरवा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, लाल. प्रश्न बारावा, मानवी डोळा जवळच्या वस्तू स्पष्टपणे पाहू शकतो परंतु दूरच्या वस्तू स्पष्टपणे पाहू शकत नाही, या विकारास काय म्हणतात? पर्याय आहेत एक, रातांधळेपणा, दोन, दूरदृष्टीता, तीन, निकटदृष्टीता आणि चार, वृद्धदृष्टीता. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, निकटदृष्टीता. प्रश्न तेरा, चुंबकाला उष्णता देऊन तापमान वाढवले असता त्याचे चुंबकत्वावर काय परिणाम होतो? पर्याय एक, चुंबकत्व कमी होते, दोन, चुंबकत्व वाढते, तीन, फरक पडत नाही आणि चार, यापैकी नाही. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, चुंबकत्व कमी होते. प्रश्न चौदा, अणुमधील इलेक्ट्रॉनचा शोध कोणी लावला? पर्याय आहेत एक, डेमोक्रिटस, दोन, थॉम्सन, तीन, चॅडविक आणि चार, कणाद. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, थॉम्सन. प्रश्न पंधरा, अणुमधील यम या कक्षेची इलेक्ट्रॉन साठवण्याची मर्यादा किती आहे? पर्याय एक, दोन, दोन, आठ, तीन, अठरा आणि चार, बत्तीस. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, अठरा. प्रश्न सोळा, हायड्रोजनच्या अणुकेंद्रकात किती न्यूट्रॉन्स असतात? पर्याय एक, एक, दोन, दोन, तीन, तीन आणि चार, एकही न्यूट्रॉन नसतो. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, एकही न्यूट्रॉन नसतो. प्रश्न सतरा, अणुकेंद्रकातील प्रोटॉन व न्यूट्रॉन्स यांच्या एकत्रित संख्या ही काय असते? पर्याय आहेत एक, अणुअंक, दोन, अणुवस्तुमानांक, तीन, संयुजा आणि चार, समस्थानिके. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, अणुवस्तुमानांक. प्रश्न अठरा, मोसलीची आधुनिक आवर्तन सारणी कशाच्या चढत्या क्रमाने आहे? पर्याय एक, अणुक्रमांक, दोन, अणुभारांक, तीन, संयुजा आणि चार, यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, अणुक्रमांक. प्रश्न एकोणीस, मेंडेलिव्हच्या आवर्तन सारणीत किती आडव्या ओळी म्हणजेच आवर्तने आहेत? पर्याय एक, एकवीस, दोन, पाच, तीन, सात आणि चार, नऊ.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सात. प्रश्न वीस, सोने या धातूची संज्ञा काय? पर्याय एक सी यू, दोन ए यू, तीन एन आय, चार ए जी. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन ए यू. प्रश्न एकवीस, मिठाचे रासायनिक नाव काय? पर्याय एक सोडियम कार्बोनेट, दोन सोडियम क्लोराईड, तीन सोडियम हायड्रॉक्साईड, चार सोडियम बायकार्बोनेट. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन सोडियम क्लोराईड. प्रश्न बावीस, हिरा हे कशाचे स्फटिकीय अपरूप आहे? पर्याय एक संगमरवर, दोन ऑक्सिजन, तीन सिल्वर आणि चार कार्बन. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार कार्बन. प्रश्न तेवीस, बॅटरीमधील धन अग्राला काय म्हणतात? पर्याय एक न्यूट्रल, दोन कॅथोड, तीन ॲनोड आणि चार स्विच. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन ॲनोड. प्रश्न चोवीस, कोळशाचे सर्वात शुद्ध प्रकार कोणता? पर्याय एक पीट, दोन लिग्नाईट, तीन बिट्युमिनस आणि चार अँथ्रेसाईट. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार अँथ्रेसाईट. प्रश्न पंचवीस, आम्लामध्ये कोणत्या लिटमसचा रंग बदलतो? पर्याय एक लाल लिटमस निळा होतो, दोन निळा लिटमस लाल होतो, तीन लिटमसचा रंग बदलत नाही आणि चार सर्व पर्याय चूक. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन निळा लिटमस लाल होतो. प्रश्न सव्वीस, शुद्ध पाण्याचा समूह किती असतो? पर्याय एक चौदा, दोन चार, तीन शून्य आणि चार सात. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार सात. प्रश्न सत्तावीस, जेव्हा एखादा मूलद्रव्य दुसऱ्या मूलद्रव्याच्या अणूशी इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण करून रासायनिक बंध प्रस्थापित करतो तेव्हा कोणता बंध तयार होतो? पर्याय एक आयनिक बंध, दोन सहसंयोजी बंध, तीन दोन्ही आणि चार यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक आयनिक बंध. प्रश्न अठ्ठावीस, फळे कृत्रिमरित्या पिकवण्यासाठी कशाचा वापर केला जातो? पर्याय एक नायट्रोजन, दोन गंधक, तीन फॉस्फरस आणि चार इथिलीन. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार इथिलीन. प्रश्न एकोणतीस, रेफ्रिजरेटरमध्ये प्रतिशीतक म्हणून कशाचा वापर करतात? पर्याय एक कार्बन, दोन फ्रेऑन, तीन सल्फर आणि चार ओझोन. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन फ्रेऑन. प्रश्न तीस, दही व दुधात कोणते आम्ल असते? पर्याय एक ॲसेटिक आम्ल, दोन लॅक्टिक आम्ल, तीन फॉर्मिक आम्ल आणि चार सायट्रिक आम्ल.
बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन लॅक्टिक आम्ल. प्रश्न एकतीस, किरणोत्सारी पदार्थातून उत्सर्जित होणाऱ्या अल्फा कणावर कोणता प्रभार असतो? पर्याय एक धनप्रभार, दोन ऋणप्रभार, तीन प्रभार विरहित आणि चार यापैकी नाही. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक धनप्रभार. प्रश्न बत्तीस, सूर्यावर तयार होणारी उष्णता व प्रकाश ऊर्जा ही कोणत्या प्रक्रियेतून तयार होते? पर्याय एक केंद्रकीय ज्वलन, दोन केंद्रकीय विघटन, तीन केंद्रकीय संमिलन आणि चार यापैकी नाही. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन केंद्रकीय संमिलन. प्रश्न तेहतीस, काचेला लाल रंग येण्यासाठी कोणत्या धातूचे ऑक्साईड मिसळले जाते? पर्याय एक क्युप्रस ऑक्साईड, दोन कोबाल्ट ऑक्साईड, तीन अँटिमनी सल्फाईड आणि चार मँगनीज डायऑक्साईड. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक एक क्युप्रस ऑक्साईड. प्रश्न चौतीस, सोळाशे पासष्टमध्ये पेशीचा शोध कोणी लावला? पर्याय एक व्हिटाकर, दोन लिवेनहॉक, तीन रॉबर्ट हुक आणि चार न्यूटन. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन रॉबर्ट हुक. प्रश्न पस्तीस, वनस्पती पेशीमधील पेशीभित्तिका कशापासून बनलेली असते? पर्याय एक सेल्युलोज, दोन ग्लुकोज, तीन कॅल्शियम आणि चार मेद. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक सेल्युलोज. प्रश्न छत्तीस, पेशीमधील कोणत्या घटकास आत्मघाती पिशव्या म्हटले जाते? पर्याय एक तंतुकणिका, दोन लयकारिका, तीन गॉल्गी संकुल आणि चार केंद्रक. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन लयकारिका. प्रश्न सदतीस, त्वचा कोणत्या ऊतीपासून बनलेली असते? पर्याय एक संयोजी ऊती, दोन चेताऊती, तीन अभिस्तर ऊती आणि चार स्नायू ऊती. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अभिस्तर ऊती. प्रश्न अडतीस, वनस्पतीमध्ये प्रकाश संश्लेषणाचे कार्य कोणत्या ऊती करतात? पर्याय एक स्थूलकोन ऊती, दोन मूल ऊती, तीन दृढ ऊती आणि चार हरित ऊती. याचे बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक चार हरित ऊती. प्रश्न एकोणचाळीस, वाघाचे द्विनाम पद्धतीने नाव काय? पर्याय एक होमोसेपियन, दोन मॅजिफेरा इंडिका, तीन पॅन्थेरा टायग्री, चार रोजा गॅलिका. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन पॅन्थेरा टायग्री. प्रश्न चाळीस, एकबीजपत्री वनस्पतीची पाने ही कशा प्रकारची असतात? पर्याय एक जाळीदार, दोन समांतर शिरा असलेली, तीन रंगहीन आणि चार यापैकी नाही.
याच्याबरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, समांतर शिरा असलेली. प्रश्न एक्केचाळीस, बेडकाच्या हृदयाला किती कप्पे असतात? पर्याय एक तीन, दोन चार, तीन दोन आणि चार यापैकी नाही. बरोबर पर्याय आहे पर्याय क्रमांक एक तीन. प्रश्न बेचाळीस, सुकटी चंद्रमुखी हे रोग कशाच्या अभावामुळे होतात? पर्याय एक कार्बोदके, दोन प्रथिने, तीन स्निग्ध आणि चार जीवनसत्वे. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन प्रथिने. प्रश्न त्रेचाळीस, रातांधळेपणा हा रोग कोणत्या जीवनसत्वाच्या कमतरतेमुळे होतो? पर्याय एक क, दोन ब, तीन अ आणि चार ड. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन अ. प्रश्न चव्वेचाळीस, पोलिओ हा रोग कशामुळे होतो? पर्याय एक विषाणू, दोन जीवाणू, तीन अधिजीवी आणि चार यापैकी नाही. बरोबर उत्तराचा पर्याय आहे पर्याय क्रमांक एक विषाणू. प्रश्न पंचेचाळीस, कोपर, गुडघे व बोट यांच्यामध्ये हाडाचा कोणत्या प्रकारचा सांधा असतो? पर्याय एक उकळीचा सांधा, दोन बिजागरीचा सांधा, तीन सरकते सांधे आणि चार खिळीचा सांधा. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन बिजागरीचा सांधा. प्रश्न सेहेचाळीस, इन्शुलिनची निर्मिती कोठे होते? पर्याय एक जठर, दोन यकृत, तीन लहान आतडे आणि चार स्वादुपिंड. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार स्वादुपिंड. प्रश्न सत्तेचाळीस, रक्तातील कोणत्या घटकास शरीराचे सैनिक म्हटले जाते? पर्याय एक रक्तबिंबिका, दोन पांढऱ्या रक्तपेशी, तीन लाल रक्तपेशी आणि चार प्लाझ्मा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन पांढऱ्या रक्तपेशी. प्रश्न अठ्ठेचाळीस, फुफ्फुसाकडून शुद्ध केलेले रक्त हृदयाच्या कोणत्या भागात येते? पर्याय एक उजवी कर्णिका, दोन डावी कर्णिका, तीन डावी जवनिका आणि चार उजवी जवनिका. बरोबर उत्तर दोन डावी कर्णिका. प्रश्न एकोणपन्नास, क्षयरोग हा घातक रोग कशाच्या माध्यमातून पसरतो? पर्याय आहेत एक हवा, दोन पाणी, तीन रक्त आणि चार माती. बरोबर उत्तर आहे पर्याय क्रमांक एक हवा. प्रश्न पन्नास, खालीलपैकी कोणती वनस्पती अनावृत्तबीजी वनस्पतीचे उदाहरण आहे? पर्याय एक भेंडी, दोन आंबा, तीन सायकस आणि चार लिंबू. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन सायकस.